नमस्कार. Glamour गाथाच्या आजच्या भागात मी यशश्री तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. प्रख्यात संगीतकार आणि गायक सुधीर फडके यांनी आपल्या आठवणीत सांगितलेलं आहे, खळे म्हणजे खळेच. त्यांनी ज्या पद्धतीने संगीत निर्माण केलं तसं करणारं कुणीही नाही आणि पुढे होईल की नाही हे माहीत नाही. यांच्यासारख्या चाली मला अजिबात जमणार नाहीत. खळेंचं मी म्हटलेलं लळा जिव्हाळा शब्दच खोटे शिकताना मी मनात खरोखर घाबरलो होतो. या गाण्यातल्या जागा माझ्या गळ्यातून निघतील की नाही असं मला वाटत होतं आणि आजही तीच भावना आहे. संगीतकार श्रीनिवास खळे म्हणजे स्वरांचे जादूगार. पु ल देशपांडे म्हणतात, श्रीनिवासचं गाणं सुरू झालं आणि गाण्याचा मुखडा पुरा झाला की हा आता आपल्याला कुठे घेऊन जाईल याचा काही अंदाज लावता येत नाही. अंतऱ्याच्या दोन ओळी झाल्या की आपल्याला असा प्रश्न पडतो की हा मुखड्याला परत कसा येणार. तसेच सगळेच परत येतात उड्या मारत, त्यातल्या काही माकडाच्याही असतात. पण हा जो येतो तो असा की एका डहाळीवरून फुलपाखरू दुसऱ्या डहाळीवर जातं तसा हा अलगद मुखड्यावर परत येतो आणि आपल्याला कळतच नाही की हा इथे आला कसा. ज्यांना भावगीतात किंवा भक्तिगीतात स्वरांचं स्थान नेमकं कधी, कुठे, केव्हा असायला हवं याचा प्रचंड अभ्यास होता ते म्हणजे खळे काका.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
श्रीनिवास खळे यांचा जन्म 30 एप्रिल 1926 रोजी बडोदा येथे झाला. बडोद्यातल्या सयाजीराव गायकवाड संगीत महाविद्यालयात मधुसूदन जोशी यांच्याकडून त्यांनी संगीताचं प्राथमिक शिक्षण घेतलं. बडोदा आकाशवाणीवर संगीतकार म्हणून काही वर्ष नोकरी केल्यावर खळे अण्णा मुंबईत आले, पण त्यांना फारसं काम मिळेना. इथेच त्यांची ओळख के. दत्ता यांच्याशी झाली. दत्ता यांचे सहाय्यक संगीतकार म्हणून त्यांनी काम करायला सुरुवात केली. आपल्या कर्णमधुर आणि भावपूर्ण गीतांनी त्यांनी मराठी रसिकांना 6 दशकांहून अधिक काळ मोहिनी घातली. गोरी गोरी पान आणि एका तळ्यात होती ही गदिमा यांनी लिहिलेली त्यांची अत्यंत सुरेख गाणी असलेली तबकडी प्रसिद्ध झाली. हिंदी, संस्कृत, गुजराती, बंगाली इत्यादी भाषांमधील गीतांना खळे अण्णांनी जरी स्वरबद्ध केलं असलं तरी त्यांचे खरे योगदान हे मराठी भावगीत या गीतप्रकारामध्ये आहे. भावगीतांव्यतिरिक्त बोलकी बाहुली, जिव्हाळा, पोरकी, पळसाला पानं 3 यासारख्या निवडक मराठी चित्रपटांना खळे अण्णांनी संगीत दिलं आहे. त्याचबरोबर खळे अण्णांनी 2 भारतरत्नांना एकत्र आणून राम श्याम गुणगान हा अल्बम निर्माण केला.
ती दोन भारतरत्न कोण? तर भारतरत्न लता मंगेशकर आणि भारतरत्न पंडित भीमसेन जोशी. या दरम्यान पंडित भीमसेन जोशींनी खळे अण्णांचे पाय धरले आणि म्हणाले, आजपासून मी तुमचा शिष्य आणि तुम्ही माझे गुरु. एवढं बोलून ते थांबले नाही, तर चक्क 3 ते 6 महिने या सगळ्या अभंगांची तालीम त्यांनी खळे काकांकडून घेतली, त्या सगळ्या चाली आत्मसात केल्या आणि त्यानंतर त्यांचं रेकॉर्डिंग झालं. चित्रपटाच्या संगीत दिग्दर्शनाच्या स्वतंत्र संधी त्यांच्याकडे चालून आल्या, मात्र ते चित्रपट कधीच पूर्ण झाले नाहीत आणि खळे साहेबांचे सगळे कष्ट पाण्यात गेले. त्यामुळे त्यांना विलक्षण नैराश्य आलं होतं. आपल्या जवळची बाजाची पेटी विकून टाकून संगीताला रामराम ठोकावा आणि काहीतरी दुसराच नोकरीधंदा शोधावा असा टोकाचा निर्णय त्यांनी घ्यायचं ठरवलं. पण अशा वेळी त्यांच्या पत्नीनं त्यांना धीर दिला आणि या प्रसंगातून त्यांना सुखरूप बाहेर काढलं. आपल्या मुलानं फक्त आवडीपुरतं संगीत शिकावं असं खळे अण्णांच्या वडिलांना वाटत असे. साध्या सुध्या माणसांचं असामान्यत्व त्यांच्या मार्दवी आर्जवी स्वभावात दडलेलं असतं. लक्ष्मी फारशी प्रसन्न झाली नसली तरी पद्मभूषणसारखे अगणित सन्मान, पुरस्कार आणि त्याचबरोबर संगीतातील दिग्गजांचं प्रेम आणि प्रेक्षकांचं प्रेम त्यांना लाभलं. आयुष्यभर खस्ता खात, स्वतःच्या कुटुंबियांची अनेक आजारपणं झेलत आणि आयुष्य विस्कळीत करणाऱ्या अनेक घटनांना सामोरे जात हा माणूस इतकी विलक्षण कलाकृती कशी घडवू शकतो हे सामान्यांना कोडच आहे. का वेदनेत होतो हा जन्म साधनेचा या पाडगावकरांच्या काव्यपंक्ती खळे खऱ्या ठरवतात. या चिमण्यांनो परत फिरारे या गाण्याची चाल लता मंगेशकर यांना समोर ठेवून खळे काकांनी बांधली. मात्र लता मंगेशकर यांना वेळ नसल्यानं ते गाणं दुसऱ्या कोणाकडून तरी गाऊन घ्यावं असं लता मंगेशकर यांनी खळे काकांना सुचवलं. परंतु हे गाणं मी लता मंगेशकर यांच्यासाठीच बांधलं आहे तेव्हा त्याच ते गातील असा आग्रह खळे काकांनी धरला. अखेर खळे काकांनी थेट लता दिदींना सांगितलं की हे गाणं तुम्हीच गावं अशी माझी इच्छा आहे. यावर लता दिदींनी आपली डायरी बघितली आणि सांगितलं की 1.5 महिना तरी आपल्याला वेळ नाही. इकडे जिव्हाळा चित्रपटाच्या निर्मात्यांना चित्रपट रिलीज करण्यासाठी फार घाई झाली होती. शेवटचा उपाय म्हणून खळे यांनी गाण्याची चाल ऐकण्याची गळ लता दिदींना घातली. त्यांनीही ते मान्य केलं. चाल ऐकल्यानंतर त्यांना ती इतकी आवडली की त्या म्हणाल्या, मी माझ्या कार्यक्रमात कितीही व्यस्त असले तरी हे गाणं मीच गाणार. नंतर त्यांनी ते गाणं गायलं आणि आपण खळे यांना नकार दिला असता तर मोठं सुंदर गाणं गमावलं असतं याची जाणीव त्यांना झाली.
त्यांनी ते गाणं गायलं हे आपल्या रसिक प्रेक्षकांचं सुद्धा अहोभाग्य. गाणं गाऊन झाल्यानंतर लता दिदी स्टुडिओतून बाहेर पडत असताना दिग्दर्शकांच्या सहाय्यकानं खळे यांना विचारलं की मानधनाचं काय? खळे म्हणाले, ते तुम्हीच बघून घ्या. मग त्याने शक्य तेवढे पैसे पाकिटात भरले आणि ते पाकिट तो लता दिदींना देऊ लागला. त्यावर दीदी म्हणाल्या, कसले पैसे? मी तुमच्यासाठी नव्हे तर खळ्यांकरता गायले, मी मानधन घेणार नाही. गाणं इतकं अप्रतिम होतं की ते गायल्यानेच माझं मानधन मला मिळालं. खळे साहेब नेहमी म्हणायचे की ताल शिकता येतो पण लय अंगात भिनलेली असावी लागते. खळे साहेबांच्या अंगात लय किती भिनलेली होती याचं दर्शन आपल्याला प्रत्येक गाण्यातून मिळतं. कुठेही लयकारीचा आव न आणता प्रत्येक गाणं तालाशी सहजरित्या खेळत सुरांवर तरंगत पुढे जातं. खळे काका पर्याय उपलब्ध होऊच शकत नाही असे संगीतकार. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा. खळे काकांचं कोणतं गाणं तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे कॉमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्मृतिगंधच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.